नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वीणा रमेश बिरादार त्यांचं आजचं दोन हजार सव्वीस पंचवीस पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं खास करून मला एवढंच सांगायचे आहे की आम्ही येत्या आठ ते दहा दिवस झाला आम्ही सर्व गावात घरापर्यंत आणि प्रचाराचे ह्याच्यानं आम्हाला लोकांच्या जास्तीत जास्त लोकांची मतं एवढं भावनिक होऊन आम्हाला एवढं मदत लोकांची, जिथं आम्ही पन्नास शंभर लोकांची अपेक्षा करतो तिथं दोनशे तीनशे लोक असं जमाव जास्तीत जास्त लोकांचे उत्साह होत आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आमच्याकडं माझे सहकार्य रमेश शेख देवरुषे ते जिल्हा परिषद उमेदवार मुचंडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समिती उमेदवार बेडगे त्यांचे मेसेस त्यांनी आहेत, इकडं मी आहे. आणि एवढंच मला म्हणायचे आहे, सर्व स सामान्य तळागाळात शेतकऱ्यापर्यंत पोचवणारी असे सुनीता आप्पासो बेडगे, रमेश देवरुषी आणि इकडे मी, आम्ही सरपंचपासून काम करत आम्ही जनतेपर्यंत पोचलेलं आहे. आणि जास्तीत जास्त या जिल्हा परिषद गटात आम्ही येथे वीस वर्ष झाला आम्ही नेतृत्व करतोय. आणि वीस वर्ष नेतृत्व करत असताना आम्हाला कुठल्याही बी विषय योजना आहे, कुठलं ग्रामपंचायत योजना आहे, कुठलं पंचायत समिती योजना आहे, त्याला आम्ही ग्रामपंचायतीमध्ये दहा वर्ष काम केले आणि बाजारात मी सभापती सभापती म्हणून तिथं अडीच वर्ष काम केले आणि जत बाजार समिती म्हणून दीड वर्ष मी स्वतः काम केले. आणि आमचं सहकारी बी त्यांनी बी सरपंच म्हणून आपण असू दे, इकडे रमेश देवरुषी असू दे, त्यांनी बी ग्रामपंचायत सरपंच म्हणून आज तागायत त्यांनी काम करतात. आणि कुठल्या योजना कसं आहेत आणि सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत त्या योजना आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ व्हावं आणि त्या सरकारची योजना जनतेपर्यंत पोचवावं आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सगळ्यांनी आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करतील असं अपेक्षा व्यक्त करून आणि कुठं जाईल तिथं आम्ही सरकारची योजना जनतेप्रती लोकांचे विश्वास देऊन. आणि दुसरं सांगायचे म्हणजे तालुक्यात आमचं विकासपुत्र आमदार पडळकर साहेबांनी आम्हाला मिळाल्यामुळं जास्तीत जास्त आता पाच वर्षात माझी पहिल्या आमदारांनी केलं नाही तेवढं एका वर्षात आमचं विकासपुत्र पडळकर साहेबांनी काम केले आणि सत्ता भाजपच्या वरती आणि भाजपचे उमेदवार तुम्ही खाली निवडून दिला तर लोकांपर्यंत कुणाला सांगायला लागत नाही, डोळ्यासमोर असलेला आहे. अंधारात हुडकण्यापेक्षा तुम्ही सत्यात जर लोकांना निवडून दिला तुम्हाला जास्त योजना कुठलं सांगायला लागत नाही. जास्तीत जास्त निधी कसं गावापर्यंत आणायचं, आम्ही जास्तीत जास्त काम करूया. आणि आमच्या पडळकर साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्यावर मोठं जबाबदार त्यांनी तिकीट देऊन आम्हाला तुमच्या समोर उभा केले आणि त्याचा जास्तीत जास्त आम्ही निधी कसा आणायचं हे आम्ही विश्वास व्यक्त करून तुम्ही सगळं सहकार्य आम्ही करतील असं आम्ही विकास करणार आहे. आणि इथनं पुढं जो जो काम करायचं आहे तालुक्यात प्रत्येक हल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत आम्ही कसं नरेंद्र मोदी साहेब दिल्लीत आहे आणि देवेंद्र फडणवीस राज्यात आहे आणि जतला आरळी साहेब आहेत, पडळकर साहेब आहे आणि थोड्या दिवसात पडळकर साहेब मंत्री झाला, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विकास होईल असं व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.